नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि पगारात किती वाढ होणार, संपूर्ण आकडेवारी पहा. केंद्र सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी आठवा वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या सुमारे 1.20 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार असल्याचं मानलं जात आहे. कोणाच्या पगारात किती वाढ होईल बघा. नव्या वेतन आयोगामुळे कोणाचे वेतन आणि पेन्शन किती वाढू शकते याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. नवीन वेतन आयोग याची स्थापना आणि त्यांच्या शिफारसी येण्यापूर्वी याबाबत निश्चितपणे काही सांगता येत नसलं तरी मागील अनुभवाच्या आधारे संभाव्य वाढीबाबत अंदाज बघता येतो. सातव्या वेतन आयोगामुळे पगारात किती फरक पडला होता? <clears throat> सातव्या वेतन आयोगाची शिफारसी 1 जानेवारी 2016पासून लागू झाल्या, ज्या अंतर्गत फिटमेंट फॅक्टर 2.57 होता. त्यामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याचं किमान मूळ वेतन हे 7,600 रुपये 18,000 रुपये करण्यात आलं. आता आठव्या वेतन आयोग लागू झाल्याचे फिटमेंट फॅक्टर 2.86वर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे किमान मूळ वेतन 51,480 रुपयापर्यंत वाढू शकते. फिटमेंट फॅक्टर काय आहे? तर बघा, आता फिटमेंट फॅक्टर हा सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शन निश्चित करण्यासाठी वापरला जाणारा गुणक आहे. जुन्या मूळ वेतनाचे नव्या वेतन श्रेणीत रूपांतर करण्यासाठी हा नियम लागू करण्यात आला आहे. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात सुमारे 23 ते 25% वाढ झाली. आता आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर 2.86 निश्चित केल्यास वेतनात आणखी मोठी वाढ अपेक्षित आहे. <clears throat> संभाव्य पगारवाढीचं गणित कसं बघा. जर फिटमेंट फॅक्टर 2.86 असेल तर किमान मूळ वेतन 18,000 रुपयावरून 51,480 रुपयापर्यंत वाढू शकते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सध्याचा मूळ पगार आहे 40,000 रुपये आणि फिटमेंट फॅक्टर जर 2.86 असेल तर त्याचं नवीन मूळ वेतन 1,14,400 रुपये एवढं असेल. एकूण वेतनात मूलभूत व्यतिरिक्त महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि प्रवास भत्ता आणि इतर भत्त्याचा सुद्धा समावेश होत असतो. त्यामुळे एकूण वेतनातील टक्केवारीसह किमान मूलभूत इतकी नसते. म्हणजे 2.86चा अंदाज फिटमेंट फॅक्टर मंजूर झाला तरी सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपूर्ण पगारात तेवढी वाढ होईल असा त्यांचा अर्थ होत नाही. मागील दोन वेतन आयोगात किती वेतनवाढ झाली बघा. मागील वेतन आयोगाची कार्यपद्धती पाहिली तर सहाव्या वेतन आयोगात म्हणजे जो 2006 ते 2016मध्ये होता त्यावेळा फिटमेंट फॅक्टर 1.86 होता. परिणामी पगारात सुमारे 40% वाढ झाली होती. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता. त्यामुळे एकूण वेतनवाढ 13 ते 25% झाली. आता आठव्या वेतन आयोगात 25 ते 30% पगारवाढ अपेक्षित आहे. महागाई भत्त्याचा परिणाम काय होईल बघा. जुलै 2024पासून जे सरकारी कर्मचारी त्यांना 53% महागाई भत्ता मिळणार आहे, जो जानेवारी 2025मध्ये पुन्हा सुधारित होणार आहे. महागाई भत्त्यात झालेल्या वाढीचा थेट परिणाम एकूण वेतनावर होत असल्याने कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत होते. एकूणच आठवा वेतन आयोग लागू झाल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या राहणीमान तर सुधारेल, शिवाय ग्राहकाची मागणी वाढल्याने देशाच्या अर्थव्यवस्थेसुद्धा सकारात्मक परिणाम होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.